मित्रांनो, आपण सध्या आहोत चौधरवाडीच्या आदतच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये आज एका बैलगाडी मालकाच्या दोन गाड्या फायनलला पात्र झाल्या. ते म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे कमिटीचे सदस्य स्वप्नील शेठ सनस. स्वप्नील शेठ, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज तुमच्या दोन गाड्या फायनलला पात्र राहिलेल्या आहेत, काय सांगाल?
नाही, आज मोठा आनंद आहे.
हां,
आज दोन गाड्या फायनल राहिल्या. म्हणजे असं योगायोग असं आमचं चौथं मैदान आहे की आमच्या घरच्या दोन गाड्या फायनलला राहिल्या.
इथून मागची तीन मैदानं कुठली की अशा दोन गाड्या फायनल राहिल्या?
खांडच्या एक मैदानाला राहिले होते.
हां
त्यानंतर आम्ही खाली माळशिरसमध्ये एक राहिले होते आणि नंतर कुठं
हां, ह्याच्यामध्ये कटफळ, पंढरपूरचे. पंढरपूर.
पंढरपूरच्या त्या मैदानात.
तर काय सांगाल, आज कोणती कोणती बैल आणली होती तुम्ही पळायला?
आज मल्हार,रायफल ही दोन आपली घरची बैल आणली होती.
मित्रांनो, हा मल्हार आहे बघा, हे इकडच्या बाजूचा हा रायफल आहे.
रायफल
ही आणि पैरे कोण कोण?
पैरे मल्हारला रात्री तो अचानक पायरा झाला.
हा
ते सुपण्यातला हे कारगिल म्हणून खोंड आहे.
मित्रांनो, सुपणेकरांचा हा कारगिल, सुपणे हा तिथला हा कारगिल आहे मित्रांनो, तो पळाला मल्हार बरोबर.
थोडे थोडे इकडे मल्हार बरोबर.
आणि ह्याच्याबरोबर
तो पारवडीचा शंभू, पारवडी शंभू रायफल बरोबर पळाला.
पारवडीचा शंभू. कितवा नंबर केला मल्हारनं?
मल्हारनं आज 3 नंबर केला.
3 नंबर केला.
हा, गटाला 8व्या गटात पळालो.
गटाला कितव्यातनं पळाला तुम्ही? हां, सेमीला?
सेमी शेवटच्या 8व्या सेमीत पळालो आणि नंतर मग सेमीला 5 नंबर तास होतं.
हां, सेमीला तास कुठलं होतं? गटाला आणि फायनलला 4 नंबर तास होतं.
गटाला पण 5 नंबर तास होतं. फायनलला 4 नंबर तास. फक्त काय फेरात फेरा लगेच झाला तावा तावा आणि सुट्टीला जरा थोडीशी गाडी आमची कमी सुटली जरा.
हां, कमी सुटली तर.
म्हणजे काय झालं, दोन गाड्या होत्या दोन्हीकडं पोरं जरा डिवाईड झाल्यामुळे थोडंसं सुट्टीला गोंधळ झाला.
त्याच्यामुळे
आणि हा कितव्या गटात पळाला?
तो 29व्या गटात पळाला.
कितवा तास?
तो 5 नंबर तासावर.
5. आणि सेमी 5 नंबर तास.
सेमीला पण 5 नंबर तास.
आणि फायनल सगळं
सातव्या सेमीत 5 नंबर तास
7व्या सेमीत लकी लागले आज.
5 लकी लागले सगळं त्याच्यामुळे जुळून आलं सगळं.
हो, जुळून जुळून आलं सगळं.
एवढं तुम्ही निकाली पंच म्हणून काम करता, आज कसं काय मैदान संपलं?
एकदम पारदर्शक, म्हणजे कुठंच कोणावर अन्याय नाही काय नाही, एकदम पारदर्शक मैदान पार पडलं.
पारदर्शक झालं. त्याचबरोबर एवढा लांबचा पायरा केला का कराडचा कारगिल, एवढा लांबचा पायरा करायची वेळ का आली? म्हणजे एवढा लांबचा पायरा का केला?
नाही, पळायचंच डोक्यात नियोजन नव्हतं, कारण पायराच नव्हता.
हां
रात्री जवळजवळ 8 वाजता पिंटू शेटनं माझं बोलणं झालं, त्याला तो खोंड तुम्हाला चालतोय पायऱ्याला.
हां, बर.
नंतर त्या ठिकाणी तो आम्ही फोन केला आणि ते म्हणले की येतो, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, हाणू आपण गाडी.
जवळचे पैरे होत नाही, लांबचेच पैरे करावं लागतात का संध्याच्याकडे?
नाही म्हणजे काय झालं, ते वासरू डोक्यात लागत नव्हतं. मोठा बैल आहे आणि आदत म्हणलं की जरा बारक्या मापाचे वासरू राहतात, त्यामुळे ते नियोजन काय लागत नव्हतं आदतचं.
बर बर बरं. ह्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, तो आता रायफल आहे तर आता ते हां तो जवळ जवळ जायला.
हा एक जवळचा झाला पाहिजे, जवळ.
त्याचा विषय असा झाला की तो बैल एक 3-4 मैदानात थोडासा कमी पळत होता. म्हणजे मीच तो पोरांना म्हणत होतो की बाबा तो वासरू चांगलं पळते, ते आपला बैल जरा कमी पळतोय, पण ते पोरांचा विश्वास होता त्यावरती बाबा.
बर.
आणि नंतर दुसरा विषय असा झाला की रुद्र ड्रायव्हर जे आहेत त्यांच्याकडून आपण खरेदी केलं आहे, ते स्वतः गाडी आणल्यानंतर जरा कोण चांगलाच पळतो, जास्तच पळतो स्वतः.
हां, स्वतः स्वतः
स्वतः गाडी असली की खोंड जास्तच पळणार.
हां, मग त्यांना रात्री फोन केला.
तुम्ही मान्य करता दादा की बैल माझा थोडासा कमी पळतो, ही मान्य करायला शिकलं पाहिजे.
हा, हा, ते कुठेतरी बैलगाडी मालकाने मान्य केलं पाहिजे तेव्हा, नाही तर काय होतं उगा माझा माझा म्हणण्यात काय अर्थ नाही.
हा. बरोबर आहे. आणि तुम्ही ते मान्य केलं त्यामुळे तुम्हाला यश भेटलं.
यश नक्कीच भेटलं.
हे सगळं एवढं यश भेटतं ह्याच्या मागे काय आहे दादा सांगा?
दादांचा.
चांगुलपणा. चांगुलपणा, बरोबर.
रात्री 8 वाजता गणपतीची आरती करत होतो आणि पिंटू शेट आमचे, म्हणजे आमची भेट नाही, पिंटू शेटची आमची भेट नाही, काही नाही, फोनवर कॉन्टॅक्ट.
हा. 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 फक्त फोनवर कोण? बर.
मग रात्री 8 वाजता गणपतीची आरती झाल्या झाल्या ते बोलले की तुम्हाला यावं लागतंय.
बर.
त्यांनी चिठ्ठ्या टाकल्या, ते बोलले तुम्हाला आम्ही भाडं पाठवतो.
बर.
तर भाडं वगैरे काय नको म्हणलं, तुम्ही बोलता तर आम्ही येतो, कारण आमचा हा बैल काल एक फेरा पळालेला चोराडे मैदानला, तिथून आम्ही भरून पुन्हा आलो इकडे.
बर. बर. चोराडे मैदान. बर. बर.
खास दादा शब्दासाठी. दादांनी एक रुपया सुद्धा आम्हाला खर्च करून दिला नाही, सगळं त्यांचंच पैसे.
कारगिल एवढाच असा चंचल आहे का, एवढा तापट आहे का सगळा माहिती?
एकदम शांत बैल.
होय. पण आता उभं राहिना ना?
नाही आता हे जरा त्याला, हा सगळे त्याला हसत ते पहिले पहिलं त्याला ओढून न्यायला लागायचं.
आता आता पळाला ना, पळाला ना, गरम झाला. बर बर बर.
हां, पण ज्यावेळी तो सीमीला 2-3 गाड्या चांगल्या मारल्या, टॉपच्या गाड्या मारलेल्या सीमीला, तिथून तो उजेडात आला. पण मोठ्या माणसांचा हात असल्याशिवाय बैल उजेडात येत नाही हे आज आम्हाला कळालं. चांगल्या चांगल्या बैलांच्यावर पळून सुद्धा आम्ही उजेडात आलो ना, आम्हाला पहिरे नाही आलं. दाजे आहेत हे आमचे मावस दाजे आहेत, हे तिघं बैलाचं नियोजन करतात.
बर.
आम्ही मला 32,000 रुपये पगार आहे, 32,000त मी काय करणार आहे?
हा. बरोबर. घरचं बघायचं का काय काय?
मग सगळे हां काय करणार, मग हेच सगळं करतात. त्याच्यातून काय बक्षीस आलं तर हे त्याचा खेळ वगैरे सगळं. हां,
बरं, अजून वायदीचा काय अनुभव?
वायदीचा म्हणजे दादा माझ्या लक्ष्मी शपथ घेऊन सांगतो, मी टॉपच्या बैलांना फोन केलं, 60,000 वायदी कुठनं देणार मी?
हा. बर.
आणि मला सगळे गाडीनं मार खाला माझ्या की अरे तुझा बैल एवढा पळतोय, मग तू पैरं का करत नाही चांगले चांगले. मग त्यांना आज मी सांगतो की स्वप्नील दादा माझे, म्हणजे मी त्यांना आज भगवान मानतो. पिंटू शेट आहेत, त्यांना मी ओळखलं नाही, बघितलं नाही, पण आम्ही फोनवर बोललो, ते बी माझ्यासाठी आज भगवान आहेत.
बरोबर.
कारण ते बोलले की तुझा बैल आम्ही उद्या गुल्ला ठेवणार, काही बी होते पण तुझा
बरं, दिलेला शब्द पूर्ण केला का?
100% 100. आणि त्यांना मी शुभेच्छा उद्या आहेत, हां उद्या त्यांचा वाढदिवस आहे, पण कारगिलने त्यांना आजच त्यांना शुभेच्छा दिल्या, ट्रक भरून दिल्या आणि त्यांना 100 वर्ष आयुष्य लागो हे आमच्या कारगिलकडून शुभेच्छा.
शुभेच्छा, वा, धन्यवाद.
हां.
ऋतू ड्रायव्हर नमस्ते.
नमस्ते.
दादांनी सांगितलं तुमच्याकडची खरेदी आणि बैल तुमच्या हातनं पळतो, काय सांगाल?
दादा शेटनं जितक्या बार मला कॉल केला, बाबा बैल कमी चलतोय, मी तितक्या याला त्याच्या सेवेला हजर राहतोय.
हा. हा.
आणि म्हणजे रात्री मी 8 वाजता जालन्याहून निघलो, तर इथं 7 वाजता माझे बैल उतरले आणि लगेच तसेच मी मैदानाला आलो.
हा. म्हणजे बैल पळवायसाठी पण आला का?
हा म्हणजे या बैलाचा फोन आला तर मी हजर राहतो.
हजर राहा.
हा
पेडगावला पण आम्ही 10 नंबर तासावर गट काढला होता.
हा
हा.
10 नंबर तासावर सेमी पण 3 नंबरला गाडी उतरली.
हा.
चला, तुमचं अभिनंदन, सगळ्यांचं अभिनंदन. स्वप्नेश पुन्हा एकदा अभिनंदन आणि पुढील वाटचाल शुभेच्छा.